नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अनिल शिंदे पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमामधून श्रीकर सीड्स कंपनीतर्फे आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. तर आज आपण जो या आता फरवरी महिना चालू आहे, या फरवरी महिन्यामध्ये आपण एक 12 तारखेपासून इथे जे लाखनी मार्केटला फील्ड व्हिजिट प्रोग्रामचे जे भेंडी पीक परिसंवादाचा कार्यक्रमाचा जो आपण सप्ताह राबवणार होतो, त्या सप्ताहामध्ये आज आपण आलेलो आहे. आज तारीख, आज आपण 12 फरवरीला आलेलो आहे सामेवाडा या गावामध्ये. सामेवाडा हे एक गाव लाखनी मार्केटमध्ये सर्वात अगोदरचं, म्हणजे जेव्हापासून या मार्केटला भेंडी लागवड म्हणजे प्रसिद्ध झाली, तर आपल्या लाखनी तालुक्यामधलं सर्वप्रथम भेंडी लागवडीचे गाव म्हटले, गणल्या जाणारे गाव म्हटले म्हणजे सामेवाडा. तर या सामेवाडा गावामध्ये आज आपण श्रीकर सीड्स कंपनीचा लुणार या भेंडीचा प्लॉट बघण्याकरिता आलेलो आहे. तर ते आपल्यासोबत ज्या शेतकऱ्यांनी या भेंडीची लागवड केलेली आहे ते शेतकरीसुद्धा आपल्यासोबत आहे. शेतकऱ्यांसोबत जे गाडीवाले जे आहे की जे बियाणं शेतकऱ्यांना देत असतात आणि त्यांच्याकडून मग भेंडी परचेस करत असतात, ते गाडीवालेसुद्धा आपल्यासोबत आहे.
पोचवतात.
तर एक एक करून आपण त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेणार आहे की त्यांना श्रीकर सीड्स कंपनीची भेंडी कशा प्रकारची वाटली आहे. तर साहेब नमस्कार.
नमस्कार.
ते सोडा हातू खाली. तर तुम्ही सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
दीपक रणबीर बोळणे.
राहणार?
सामेवाडा.
तालुका?
तालुका लाखनी.
जिल्हा?
भंडारा.
तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
9764779598.
तर आपण जवळपास किती वर्षापासून या भेंडीची लागवड करत आहे?
तरी 10 ते 12 वर्ष झाले.
10 ते 12 वर्ष झाले.
हा.
तर 10-12 वर्षामध्ये तुम्ही म्हणजे जवळपास 50 तर व्हरायट्या तुम्ही तर नक्कीच लावलेल्या असेल तुमच्या नवीन नवीन ज्या जुन्यापासून आहे, म्हणजे OP बियाण्यापासून तर संकरित बियाण्यापर्यंत सर्व व्हरायटी तुम्ही लावून चुकलेल्या असेल.
हो, पुष्कळ व्हेरायटी लावून झाल्या आहेत.
यावर्षी तुम्ही किती प्रकारच्या म्हणजे भेंड्या लावलेल्या तुमच्या शेतामध्ये?
ह्या वर्षी पाच व्हेरायटी आहेत माझ्याकडे.
5 व्हरायटी. आपल्याला कुठल्या व्हरायटीचं नाव नाही घ्यायचं आहे, पण 5 प्रकारच्या व्हरायट्या.
हां जी. हां.
5 प्रकारच्या व्हरायट्या तुमच्या इथे आहे, समजा 4 अदर कंपनीच्या आणि एक आपल्या श्रीकर सीडची लुनार.
लुनार.
तर तुम्हाला काय ह्या 4 व्हरायट्यापेक्षा ज्या अदर कंपनीच्या 4 व्हरायट्या त्याच्यापेक्षा लुनारमध्ये तुम्हाला काय वाटलं, असं काही वाटलं का स्पेशल?
लुनार म्हणजे एकदम तोडायला सोपी आहे आणि हिचा जो म्हणजे फळ आहे हा एकदम मार्केटमध्ये व्यवस्थित विकण्यालायक आहे.
हां, हां, विकण्याला आहे.
हां.
हां
शायनिंग आहे
आणि भेंडीला शायनिंग पण आहे
हां,
आणि फळ जास्त येतो.
आणि हां, आता 5 व्हेरायटीपेक्षा हिला फळ जास्त आहे.
फळ म्हणजे जास्त, म्हणजे जास्त
म्हणजे
म्हणजे कशामुळे फळ जास्त, फुटवे जास्त का असल्या कारणामुळे फळ जास्त आहे की असंच जास्त फळ निघतो जसं थोडे याचं अंतर कमी असल्या कारणामुळे?
फुटवेही हा
नाही नाही नाही, फुटवेही आहेत आणि अंतरही कमी आहे.
हां हां, अंतरही कमी आहे.
हां, फुटवेही भरपूर आहेत झाडाला.
तर तुम्हाला मार्केटला विकायला काही हे होत आहे का?
काही हरकत
नाही नाही नाही.
नाही ना? तुम्ही सर्वप्रथम मला सांगा बियाणं कुठून घेतलं होतं तुम्ही?
किसान ॲग्रो, लाखनी.
किसान ॲग्रो लाखनीमधून. याची लागवड एक अंदाजे तुमची किती तारखेला झालेली आहे?
तरी
महिन्यामध्ये कुठल्या महिन्यात?
12वा महिना.
12 महिन्यात. हां, हो हो.
डिसेंबर महिन्यामध्ये लागवड झाल्यानंतर आपली भेंडी किती दिवसामध्ये चालू झाली होती?
2 महिन्यामध्ये.
म्हणजे जवळपास थंडीचा महिना असल्यामुळे म्हणजे 55-60 घेतले,
थंडीच्या असल्यामुळे उशिरा होते.
हां,
जसं थोडं एक 10 दिवस जास्त घेतले थंडीमुळे जसं, तरी माल तुमचा निघत आहे.
तरी थंडीत माल निघत आहे. निघलं.
बाकी व्हरायटीपेक्षा लुनारचा माल तुमचा निघत आहे.
हां हां, निघत आहे.
तुम्ही खुश आहे का?
हो हो.
समाधानी आहे? पुढल्या वर्षी लावणार आहे का तुम्ही?
हो.
पुढच्या वर्षी जास्त लावीला.
हां, तर इतर शेतकऱ्यांना आता हा व्हिडिओला आपण यूट्यूबला व्हिडिओ आपण अपलोड केल्याच्या नंतर तुमचे पूर्ण भारतामधील आपले शेतकरी बघाल, तर तुम्ही तुमच्यातर्फे त्या शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
नाही, खरोखरच भेंडी लुणार आहे लावण्यालायक.
हां हां, तर तुम्ही काय संदेश द्याल त्यांना, तुम्ही सांगा.
सर्व शेतकरी लुणार भेंडीच लावा.
हां, एवढं. आणि जसं त्यांचे आपले शेतकऱ्यांचे जे धर्मपत्नी त्यांच्यासोबत आहे की जे दिवस रात्र आपल्या शेतामध्ये राबत असतात, भेंडीसुद्धा तोडत असतात, ते सुद्धा सांगतील की जसं त्यांना तोडायच्या वक्ती जसं की हात खाजवते की काय, तर तुम्ही एक सांगा, जर तोडायला कशी आहे भेंडी?
नाही, तोडायला बिलकुल म्हणजे हलकी आहे, तुटतो.
हलकी आहे, तुटतो.
हं.
आणि जे काही काही भेंड्या असं होते की जसं जास्त म्हणजे हात खाजवतात त्याच्यामुळे, जसं की हात मोचा वापरल्यानंतर पण
हात खाज नाही, हातही नाही खाजवत. हां, हात मोचा तर घालायच लागतो.
हां
पण कसं म्हणजे तुटायला भारी राहते काही काही भेंडी.
आणि काटे
हां हां
बाकी भेंडी आहे ते तुटत नाही.
कमी आहे तिला.
हां,
आणि हे म्हणजे असं हात पकडला थोडंसं वाकवला का भेंडीच तुटते.
म्हणजे तोडायला सोपी आहे
हां.
हो, सोपी आहे.
पण हात पण नाही खाजवत जसं, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित बाया मजूर कुठलाही म्हणजे समजा त्रास करत नाही तोडण्यासाठी.
हं, हं. नाही नाही.
धन्यवाद आपले. त्याच्यासोबत आपले जे गाडी विक्रेते, आपण जे भेंडी विक्रेते आहे, बियाणे विक्रेते, ते सुद्धा आपल्यासोबत आहे इथून, तर त्यांच्याकडूनही आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ की त्यांना भेंडी हे कशा प्रकारची वाटली. भाऊ नमस्कार, तुम्ही आपलं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार सर. संजय दिगंबर गायधने,
हां, तुम्ही राहणार इथलेच सामेवाडा.
राहणार सामेवाडा. हो.
तर तुम्ही आता किती आपण जे भेंडी शेतकऱ्यांना विकत देत असतो, तर हा तुमचा किती वर्षापासून व्यवसाय चालू आहे?
6 वर्ष झाले, जेमतेम 6 वर्ष
6 वर्ष झाले. हां, वडिलोपार्जित तुमचा हा व्यवसाय आहे जसं.
व्यवसाय आहे आमचा.
हां, तर यावर्षी तुम्ही किती बियाणं विकले या मार्केटला समजा सर्व कंपन्यांचे,
10 ते 12 प्रकारच्या व्हेरायट्या आपण यावर्षी दिला आहे शेतकऱ्यांना.
तरी किती किलो विकलेला आहे तुम्ही यावर्षी बियाणं?
तरी 200 ते 225 किलोपर्यंत आपण बियाणं दिलं आहे.
हां, म्हणजे तुमचं बियाणं संपल्यावरती लुनार आलं होतं, पण लुनार मग तुम्ही विकलं नाही काही.
हा लुनार आपल्या संपर्कात आला नाही.
हां, आता तुम्ही आता हा ज्या लुनारच्या प्लॉटमध्ये तुम्ही भाऊच्या उभा आहे, तुमच्या गावामध्ये प्लॉट आहे, आता हा प्लॉटकडे पाहिल्यानंतर तुमचं काय काय मत आहे जसं आहे लुनार भेंडीबद्दल?
बाकी सर्व व्हेरायट्यापेक्षा हे व्हेरायटी एकदम दर्जेदार वाटत आहे.
हां
हिची फळधारणा आहे हे जवळजवळ लागत आहे आणि हिचा जो फळ आहे हा एकदम हिरवा गर्दा आणि नागपूरला किंवा कोणत्याही मार्केटला चालणारासारखा दिसत आहे.
हां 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 हां
आणि हिच्या झाडाच्या वैशिष्ट्य म्हणजे असं की झाडाला एकदम जास्त फुटवे लागले आहे.
हां,
जेमतेम 10-12 व्हेरायट्यामध्ये आता हे पाहत आहोत, त्यामध्ये हिचे जे फुटवे आहे हे सर्वात जास्त दिसत आहे.
सर्वात जास्त दिसत आहे तुम्ही.
तुम्ही पाहू शकता व्हेरायटीला जेव्हा झूम केला तेव्हा आपण पाहू शकतो की हिच्या फुटव्याची धारणा जास्त आहे.
हां हां, तर तुम्ही म्हणजे काय पुढल्या म्हणजे तुम्ही तुमच्यातर्फे शेतकऱ्यांना काय संदेश द्याल या व्हिडिओच्या
सर्वात जास्त तर मी हीच व्हेरायटी लावाल अशी अपेक्षा करतो.
आणि पुढल्या वर्षी तुमचं
सर्व चांगली आहे, मी स्वतः पाहत आहे, हे व्हेरायटी सर्वात चांगली वाटत आहे यामध्ये.
पुढल्या वर्षी काय प्लॅनिंग राहील तुमचं? बियाणं विकाल तुम्ही की काय?
हो, जास्तीत जास्त हेच व्हेरायटी आपण चालवू पुढच्या वर्षीच्या. फुटव्याची धारणा किंवा हिचं फळ लागण्याचं जे जवळचं डिस्टन्स आहे, जे अंतर आहे हे जवळ आहे आणि थंडीत निघणारी या शेतकऱ्याकडून अशी माहिती मिळत आहे की थंडीत निघते ही भेंडी, त्यामुळे तुम्ही सर्वात जास्तीत जास्त लावा.
हां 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 हां.
तुम्ही आपला अनुभव सांगा यामध्ये.
धन्यवाद भाऊ. तर आपण बघू शकता की जे आपले शेती मालक आहे किंवा जे गाडीवाले आहे त्यांनी जे सांगितलं आहे की हे भेंडी जसं लागवडीनंतर जवळपास थंडी असल्यामुळे एक 50 ते 55 दिवसामध्ये चालू झाली आणि भर थंडीमध्ये सुद्धा त्या भेंडीने माल दिलेला आहे.
धन्यवाद.
भेंडी पेन्सिल टाईपमध्ये भेंडी आहे, कलर शायनिंग चांगला आहे, भेंडीला फुटवेसुद्धा जास्त आहे आणि इतर ज्या 4 व्हेरायटी त्यांनी लावल्या त्याच्यापेक्षा ही लुनार भेंडी त्यांना त्यांच्या शेतामध्ये जास्त उत्पादन देत आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी सुद्धा कंपनी प्रतिनिधी या नात्याने सुद्धा सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती करेल की येणाऱ्या हंगामामध्ये त्यांनी जास्तीत जास्त श्रीकर सीड्स कंपनीची लुनार या भेंडीची लागवड करून कमीत कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन मिळवावे. धन्यवाद.